हॅलो, चला.
अगं कुठं चला?
राधिका, गोपिका, सगळ्या मुली आल्या?
आल्यात ग बाई.
सगळ्याची तयारी झाली?
झाली.
तुझी तयारी?
सगळ्याच्या आधी.
आज दिवस बाजार सुना लोकांनी मन केली.
गुरुवार. मथुरेचा. कुठली? चालते का?
तुला माहिती मावशीबाई वाडा माहिती?
माहिती आहे ना.
कुठे राहते?
सहाव्या गल्लीला.
खोली नंबर?
420.
आणि तारीख?
पिंपळाचं झाड आहे.
जायचं कसं?
कसं?
कुणा संगे?
बोलायचं नाही.
कुणा संगे?
हसायचं नाही.
आलेले मार्ग मी आल्यापासून पाहते.
सोडायचं नाही. काय पाहतीये? हा.
हाऊ भाऊ तुला डोळ्या माराय ना.
हो का? तुला काय माहिती आहे का? अगं तो माझ्या भावासारखा आहे. हा, ते बाय.
मायव लाजाय घ्या. काय तरी भाऊ मगानी. थांब, घाबरू नको, मी कडून बोलस. ऐकी रे, खत देव कौन से उसे शाही मत समझना, खत देव कौन से उसे शाही मत समझना, बेटी आशिक उसे भाई मत समझना.
Hello, hello, hello.
चालू आहे का?
चालते बोलते ना, मावशीबाई वाड्याला आलो.
आलो.
मावशी करत असेल.
काम धंदा करत असत.
हाक मारल्याशिवाय पहिले आवाज कोण देणार?
पुकार देणार नाही. मावशीबाईला आवाज द्यायचा आहे का?
हो.
लगेच द्यायचा आहे, आता द्यायचंय, मी द्यायचंय.
नाही, याच घर जाऊ दे, मग दोन्ही भजन कीर्तन करू.
कवा जातील घरी?
खायचं आणि झोपायचं पाहते का? दे आवाज.
मावशीला आवाज देऊ ना?
हो, दे.
लगेच देऊ का, आता देऊ का, मीच देऊ का?
नाही, मन मायले बनावस मी आता आडे.
खरंच देऊ का?
खरंच.
आवाज देऊ का? हा, आवाज देऊ? कसा देऊ पण?
तुला पटेल तसा दे म्हणा, पण दे.
वय ले, देऊ का आवाज? देऊ. आगे मावशी.
इतलं मोठं मटण खाई घेऊन मांडा बी खाई घेऊन.
नाही, मी नाही खावते.
आडी नाडी आवाज सोडून दिली.
हा.
किती केलं तुम्ही कच्च्या कैऱ्या?
तुझा पिकलेला आंबा असा गाठून गोटून चेपून चापून चांगला रस काढ आणि दे यांना थोडं थोडं वाटून, बिचाराला मूड तरी येईल तमाशा बघायला. नाही ना.
मनी बहीण बरोबर सांगी राहिनी. नाही तर सकाळी काय म्हणशात, क्रांती भाऊना तमाशा देखायला गेली, तुम्ही काहीच फायदा नाही, थोडं थोडं लिहिलं.
हा, थंडी बी वाजाव नाही, स्वेटर घाला काम नाही तुमले.
कावा बहीण, मी आडे आवाज देतू, पण आडे निकाल त्या येले.
त्या म्हणजे कोण व?
त्या म्हणजे मना नवरा, तुना पाहुणा.
माय व, तुना काय लग्न होय गे?
मना लगीन 6 महिना. तू कधी जायला होती, कधी चटेल होती?
सुरत जायला होतो, सुरत.
तुना पाहुणा ते येले ताडे.
कटे?
नको बाई, तुला ते काढ तू, तुला काय लाईन मारशील?
मी लाईन नाही मारा.
मग?
फक्त पाहुणाले ना एकच डोळा मारसो मी, डोळा.
इतला हँडसम, इतला हँडसम आहे.
हा.
सलमान खानले बी काय करस आणि पुष्पराजले बी काय करस. पुष्पा 2 बी गोड लागत नाही.
खरंच का? एवढा हँडसम आहे?
असा तर मला टकलाकच नाहीये.
कडे मग देखा मला काय वहिनी.
दकाडू?
हा, दकाड.
चालेल, दकाडू. देखा.